असं आहे की काही षडयंत्र याच्यात आहे का? विनेश फोगाट यांचा परफॉर्मन्स काल परवा आपण जो बघितला तो एवढा उत्तम होता आणि त्यामुळं काय सूत्र हलली, कुठून हलली, कशी हलली, वजन 50-100 ग्रॅम कसं वाढलं, या सगळ्यांच्या बद्दल शंका व्यक्त होते. आणि फोगाट यांचा भारतात सन्मान होईल आणि मागचं जी त्यांच्याबद्दल त्यांची वागणूक त्यांना देण्यात आली भारतात केंद्र सरकारच्या वतीनं, दिल्ली पोलिसांच्या वतीनं, ती एवढी अपमानास्पद होती की त्यांनी मिळवलेल्या विजयानं संपूर्ण देश आनंदित झालेला होता. आणि मग ही पुन्हा नवीन एक लाट आपल्या विरोधी होईल असं कुणाला वाटलं का? आणि त्यातून फोगाट यांना त्या स्पर्धेतून बाद करण्याचं काही षडयंत्र आहे का? याची खरं म्हणजे अभ्यास करणं, चौकशी करणं आवश्यक.